नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025-26मध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी तलाठी भरतीला मागील वर्षांमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण या सिरीजचा पाचवा भाग आज पाहतोय, ज्यामध्ये आपण 2023च्या तलाठी भरतीला मराठी व्याकरणाचे जे काही प्रश्न आले होते त्यांचा सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पुढील तलाठी भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्यासोबतच जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. पंडित. या ठिकाणी पहा, पंडितला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? तर ज्ञानी, बुद्धिमान, सुविज्ञ, मनीषी, विज्ञ किंवा विद्वान. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पंडितला समानार्थी शब्द आहे विद्वान, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, दिव्यांग म्हणजे अपंग, पीडित म्हणजे ज्याच्यावर अत्याचार झाला आहे तो, आणि गवई म्हणजे गायक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2, खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. स्वतःशी केलेले भाषण. या ठिकाणी पहा, जेव्हा माणूस स्वतःशी बोलतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? तर त्याला म्हणायचं स्वगत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, स्वगत. त्यासोबतच पहा, संवाद म्हणजे काय? तर दोन व्यक्तींमध्ये विचारांची देवाणघेवाण होणं म्हणजे संवाद. संभाषण म्हणजे दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये बोलणं होणं, आणि मनोगत म्हणजे काय? तर सगळ्यांसमोर आपल्या भावना व्यक्त करणं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शंका. या ठिकाणी पहा, शंकाला समानार्थी शब्द कोणते कोणते? तर अविश्वास, आशंका, संदेह, संशय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? शंकाला समानार्थी शब्द पर्याय 2, संदेह. शेष म्हणजे बाकी राहिलेले. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, नाकी नऊ येणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, नाकी नऊ येणे म्हणजे काय? अत्यंत बेजार होणे, मेटाकुटीला येणे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, भारताने विश्वचषक जिंकल्यानंतर क्रिकेट प्रेमींच्या नाकी नऊ आले, असं कधी होईल का? जिंकल्यावर मेटाकुटीला येतील का किंवा बेजार होतील का? नाही होणार. म्हणजे पहिलं विधान चुकीचं आहे. ठीक आहे, दुसरं पहा, नटखट कृष्णाला सांभाळताना यशोदेच्या नाकी नऊ येतात. म्हणजे मित्रांनो, यशोदा बेजार होते किंवा मेटाकुटीला येते, हे बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, कृष्णाला सांभाळताना यशोदेच्या नाकी नऊ येत म्हणजे ती बेजार होत. ठीक आहे, तिसरं पहा काय दिसतंय, शांत व समजूतदार रामाला सांभाळताना कौशल्याच्या नाकी नऊ येत. या ठिकाणी पहा, राम शांत आहे, समजूतदार आहे, तर त्या ठिकाणी त्याच्या मागं धावायला लागणार नाहीये किंवा त्याच्या मागं बेजार व्हायला लागणार नाहीये. म्हणजे या ठिकाणी तिसरे विधान हे चुकीचं असणार आहे. याचा अर्थ नाकी नऊ होणे असं होत नाही. ठीक आहे, आणि मित्रांनो, नाकी नऊ येणे म्हणजे सुंदर दिसणे हे कुठेच लागू होत नाही. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, धर्म हा शब्द आहे, धर्माला विरुद्धार्थी काय? अधर्म, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. श्रद्धा, श्रद्धाला समानार्थी काय असणार आहे? आस्था, निष्ठा, विश्वास, भरवसा, आदरभाव, याला काय म्हणणार? श्रद्धा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेचा पण केला. पण या अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ असलेले विधान ओळखा. या ठिकाणी पहा, पण केला म्हणजे काय? तर निर्धार केला, प्रतिज्ञा केली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? शिवरायांनी मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली म्हणजेच पण केला. पर्याय 1 हे आपलं उत्तर आहे. विचार, तह, प्रयत्न याचा अर्थ पण असा होत नाही. ठीक आहे, काय होतो? पणचा अर्थ असतो निश्चय, निर्धार किंवा प्रतिज्ञा. प्रश्न क्रमांक 7, युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? या ठिकाणी पहा, युगंधर या कादंबरीवर आधी देखील प्रश्न आलेला होताच. तर या ठिकाणी युगंधर ही कादंबरी आहे शिवाजी सावंत यांची, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. शिवाजी सावंत पूर्ण नाव काय? शिवाजी गोविंदराव सावंत. तर मित्रांनो, आपल्याला मृत्युंजय ही कादंबरी माहीत असेल. तर मित्रांनो, या कादंबरीचे लेखक कोण? शिवाजी सावंत. आणि मित्रांनो, त्यांच्या प्रसिद्ध साहित्यकृती कोणत्या कोणत्या? तर छावा, मृत्युंजय, युगंधर, संघर्ष इत्यादी. ठीक आहे. आता लक्षात काय काय ठेवायचं? तर लेखकाचं नाव, पूर्ण नाव, टोपण नाव, लिहिलेली पुस्तकं आणि मिळालेले पुरस्कार. ठीक आहे. त्यासोबतच पहा, या ठिकाणी भालचंद्र नेमाडे यांच्या कोसला या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यामुळे यांचं नाव देखील लक्षात ठेवा, यांच्यावर देखील प्रश्न येऊ शकतोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. मित्रांनो, याचा अर्थ काय असतो की अतिशय गडबडीमध्ये किंवा उतावळेपणामध्ये आपल्या हातून काही चुका घडतात किंवा मूर्खपणाच्या गोष्टी घडतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन म्हणजेच उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. ठीक आहे. त्यासोबतच पहा, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करणे म्हणजे काय? अंथरूण पाहून पाय पसरणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, खालील वाक्याचा योग्य अर्थ ओळखा. महिन्याला प्रसिद्ध होणारे. या ठिकाणी पहा, काही ठराविक काळानं प्रसिद्ध होणारं वृत्तपत्र असतं किंवा जे काही साहित्य असतं त्याला काय म्हणतात? नियतकालिक असं म्हणतात. तर मित्रांनो, जर ते दररोज प्रसिद्ध होत असेल तर त्याला दैनिक म्हणायचं, आठवड्याला प्रसिद्ध होत असेल तर त्याला साप्ताहिक म्हणायचं. जर प्रत्येक महिन्याला प्रसारित होत असेल तर त्याला मासिक म्हणायचं. जर 2 महिन्यांनी प्रकाशित होत असेल तर त्याला द्विमासिक म्हणायचं. जर 3 महिन्यांनी प्रकाशित होत असेल तर त्याला त्रैमासिक म्हणायचं. तसेच जर वर्षानं प्रकाशित होत असेल तर त्याला काय म्हणायचं? वार्षिक म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. पाक्षिक दर 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे, त्रैमासिक 3 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे आणि वार्षिक वर्षाने किंवा दरवर्षी प्रसिद्ध होणारे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बैल. या ठिकाणी पहा, बैलला समानार्थी शब्द कोणते कोणते? तर वृषभ, वळू, बलिष्ठ, बलिवर्द हे काय आहेत? बैलला समानार्थी शब्द. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3 वृषभ. आणखी कोणते कोणते? तर वळू, वलिवर्द आणि बलिष्ठ. ठीक आहे. कपिला, गाय हे काय होणार? समानार्थी. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 11, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाचन हा लेखनाचा रियाज आहे. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये एकच क्रियापद आहे आणि एकच क्रिया होत आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं, याला केवल वाक्य असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. जर त्या वाक्यामध्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेलं असतं तर त्याला काय म्हटलं असतं आपण? संयुक्त वाक्य म्हटलं असतं. जर त्या वाक्यामध्ये गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलं असतं तर त्याला आपण मिश्र वाक्य म्हटलं असतं. ठीक आहे. आणि जर त्या वाक्यामध्ये एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे, म्हणजेच जर तर आलं असेल तर त्या ठिकाणी आपण काय म्हटलं असतं, त्याला संकेतार्थी वाक्य म्हटलं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, खालील शब्दाचा समास ओळखा. रस्तो रस्ती विग्रह कसा होतो? प्रत्येक रस्त्यावर असा याचा विग्रह होतो. आणि या ठिकाणी काय होतंय तर पहिला शब्द किंवा पहिलं पद हे महत्त्वाचं आहे आणि पूर्ण शब्द काय दाखवतोय तर स्थलवाचक क्रियाविशेषण दाखवतोय. आणि आपण काय पाहिलं ज्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असतं आणि पूर्ण शब्द हा एखादं क्रियाविशेषण असतो तेव्हा त्यावेळी त्या ठिकाणी अव्ययीभाव समास असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? या ठिकाणी रस्तोरस्तीमध्ये अव्ययीभाव समास आलेला आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तत्पुरुष कधी? जेव्हा दुसरं पद महत्त्वाचं असतं तेव्हा. द्विगु कधी? जेव्हा पहिलं पद संख्या विशेषण आणि पूर्ण शब्द समूहवाचक असतो तेव्हा. आणि बहुव्रीही कधी? जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी बहुव्रीही समास असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. जागृती. मित्रांनो, जागृतीला विरुद्धार्थी काय? निद्रिस्त किंवा निद्रा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. जागृती म्हणजे जागे असणे, त्याच्या विरुद्धार्थी निद्रा, निद्रिस्त असणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, खालील शब्दाचा समास ओळखा. चोर भय. या ठिकाणी पाहायचा विग्रह कसा होतो? चोराचे भय. काय झालं तर या ठिकाणी भय हे दुसरे पद महत्वाचे आहे. त्यासोबतच आणखी काय लक्षात ठेवायचं तर या ठिकाणी विग्रह होताना विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जात आहे. आणि आपण काय पाहिलं होतं, जर दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच तत्पुरुष समासाच्या सामासिक शब्दामध्ये विग्रह होताना त्यांच्यामध्ये शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडायला लागतो. ठीक आहे. द्विगु समास, बहुव्रीही, अव्ययभाव आपण आताच पाहिलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. विडा उचलणे. मित्रांनो, विडा उचलणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची प्रतिज्ञा करणे, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. हातावर तुरी देणे. या ठिकाणी आपण पाहिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशहाच्या हातावर तुरी दिल्या. तर या ठिकाणी तुरी देणे म्हणजे काय? तर फसवून पसार होणे, फसवून निघून जाणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, फसवून जाणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. कृष्ण बासरी वाजवतो. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये कृष्ण हा कर्ता आहे, बासरी हे कर्म आहे आणि वाजवतो हे क्रियापद आहे. आणि या ठिकाणी आपण काय पाहायचं मग प्रयोग ओळखण्यासाठी, तर वाक्यातील क्रियापदाचं रूप कर्त्याचं लिंग किंवा वचन बदलल्यानंतर बदलतं का ते पाहायचं. त्यासोबतच जर त्यानुसार नाही बदललं तर कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतं का ते पाहायचं. आणि त्यानंतर जर दोन्हीनुसार बदललं नाही तर पुढे विचार करायचा. ठीक आहे. काय विचार करणार आहे? जर कर्त्याचं लिंग किंवा वचन बदलल्यानंतर क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी प्रयोग असतो. त्यासोबतच जर कर्माचं लिंग किंवा वचन बदलल्यानंतर क्रियापदाचं रूप बदललं तर कर्मणी प्रयोग असतो. तसेच जर दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग असतो. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, कृष्ण बासरी वाजवतो. आता याचं काय करूया आपण, कृष्णाचं लिंग बदलूया. राधा बासरी वाजवते. काय झालं? वाजवतोच वाजवते असं झालं. म्हणजेच जेव्हा आपण कर्त्याचं लिंग बदललं तेव्हा क्रियापदाचं रूप बदललं, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, कर्तरी प्रयोग. त्यासोबतच या वाक्यामध्ये एक कर्म आलेला आहे बासरी, त्यामुळे या ठिकाणी कोणता प्रयोग असणार? सकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. व्यर्थ. या ठिकाणी पहा, व्यर्थला विरुद्धार्थी काय असतं? सार्थ. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. व्यर्थ म्हणजे वाया, त्याच्या विरुद्धार्थी सार्थ. ठीक आहे, म्हणजेच सार्थकी लागणे, कामी येणे. प्रश्न क्रमांक 20, खालील स्वार्थी वाक्याचे संकेतार्थी वाक्यात रूपांतर करा. प्रयत्नात सातत्य असल्यास यश मिळेल. या ठिकाणी पहा, हे वाक्य स्वार्थी का आहे? कारण या ठिकाणी यश मिळेल हे काय दाखवतंय? भविष्यामध्ये मिळू शकेल असं दाखवतंय. म्हणजेच या ठिकाणी काळाचा बोध होतोय म्हणून स्वार्थी वाक्य आहे. त्याचं आपल्याला काय करायचं? संकेतार्थी करायचं, म्हणजेच त्यामध्ये जर तर हे ॲड करायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय होणार? जर सातत्याने प्रयत्न केले तर यश मिळेल, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4. ठीक आहे, ज्या वाक्यामध्ये जर तर आलं ते काय असणार? संकेतार्थी वाक्य, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाट लावणे. मित्रांनो, वाट लावणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची नासाडी करणे, नाश करणे, एखादी गोष्ट वाया घालवणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. दुर्जनाच्या संगतीने हानी होते. या ठिकाणी पहा, याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचं आहे, परंतु त्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे. ठीक आहे, मग काय होणार? दुर्जनाच्या आहे असं घेतलं, संगतीने हे पण आहे असं घेतलं, परंतु पुढे हानी होतेच विरुद्धार्थी घ्यायचं, लाभ होत नाही. ठीक आहे, म्हणजे काय झालं? दुर्जनाच्या संगतीने लाभ होत नाही हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर असणार आहे. काय करणार आपण? त्या वाक्यातील काही शब्दांचं विरुद्धार्थी रूप घेणार आणि क्रियापद देखील काय करणार? विरुद्धार्थी करणार. म्हणजे काय होणार? हानी होतेच्या विरुद्धार्थी लाभ होत नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो, मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी लिहिली आहे कविता मुरुमकर यांनी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4. ठीक आहे, तर मित्रांनो यांना 2013 साली सावित्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. ही माहिती लक्षात ठेवा, त्यामुळेच त्यांच्यावर प्रश्न आहे. आणि मित्रांनो, यांनी भैरवी नावाची कादंबरी लिहिलेली आहे. त्यासोबतच मी सावित्री ज्योतिराव नावाची एक चरित्रात्मक कादंबरी देखील लिहिलेली आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 24, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. केर डोळ्यात फुंकर कानात. आपण याचा अर्थ मागच्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. केर डोळ्यात फुंकर कानात म्हणजे काय, तर त्रास एका ठिकाणी असणे किंवा प्रॉब्लेम एका ठिकाणी असणे आणि उपाय हा दुसऱ्याच ठिकाणी करणे, याला काय म्हणणार? केर डोळ्यात फुंकर कानात, म्हणजेच पर्याय 4, भलत्याच जागी भलताच उपाय करणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. परी राघवाचे सदा ब्रीद गाजे, वळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे. या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या काही कविते चरणामध्ये किंवा वाक्यामध्ये शेवटी जे किंवा जेले आलेलं असतं त्याला काय म्हणायचं? पुराण कर्मणी म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? पर्याय 2, पुराण कर्मणी. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते 2023च्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे काही प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि तलाठी भरतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.